M H बावन्न News.
बिबट्याचा धुमाकूळ, जळगाव नेऊर येथे तीन शेळ्यांचा बळी, शेतकऱ्यांचा जीव भांड्यात. जळगाव नेऊर, तालुका येवला, दिनांक नोव्हेंबर अठरा. येवला तालुक्यातील जळगाव नेऊर परिसरात पहाटेच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून तीन शेळ्या फाडून खाल्ल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हा प्रकार मुखेड रस्त्यालगत असलेल्या शेतकरी प्रवीण ज्ञानदेव शिंदे यांच्या घराजवळ घडला असून, या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेचा तपशील: सकाळी साधारण चार वाजता प्रवीण शिंदे यांच्या गोठ्यात बांधलेल्या तीन शेळ्यांवर बिबट्याने अचानक हल्ला केला. आवाज ऐकून शिंदे बाहेर धावत येताच बिबट्याने पळ काढला. मात्र त्याने आधीच तीन शेळ्या ठार मारल्या होत्या. या घटनेने शेतकरी प्रवीण शिंदे यांच्यासह गावकऱ्यांची झोप उडाली आहे. वनविभागाची तात्काळ कारवाई. या घटनेची माहिती मिळताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पिंजरा लावून बिबट्या पकडण्यासाठी पावले उचलली. मात्र या परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या वावराचे निशाण दिसत असल्याने शेतकरी आणि गावकऱ्यांमध्ये भीतीचे सावट आहे. स्थानिकांची मागणी: शेतकरी रात्री उशिरा शेतात जाऊन पिकांना पाणी देतात. यावेळी वन्यप्राण्यांचा धोका टाळण्यासाठी दिवसा वीजपुरवठा करण्यात यावा, तसेच शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी अतिरिक्त उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी केली जात आहे. ही मागणी माजी सरपंच पप्पू नाना शिंदे, विद्यमान सरपंच आत्माराम शिंदे, ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव तसेच संघटनेचे नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष कृष्णा शिंदे यांनी प्रशासन आणि वनविभागाकडे केली आहे. शेतकऱ्यांना सावध राहण्याचे आवाहन. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी शेतात जाणे टाळावे तसेच सावधगिरीने वावरावे, असे आवाहन वनविभागाकडून करण्यात आले आहे. बिबट्याने घातलेल्या हल्ल्यामुळे येवला तालुक्यातील शेतकरी वर्गात पशुधनाचे नुकसान तर झालेच, परंतु मानवजीवनासही धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ प्रभावी उपाययोजनांची अपेक्षा केली जात आहे.